मनोज जरांगे पाटील यांनी थेट आमदार धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत की त्यांनी सुपारी देऊन हत्या, घातपात, अपघात आणि बदनामीचा एकत्रित कट रचला असून हे चार पाच प्रकारचे प्रयत्न दोन आरोपींनी धनंजय मुंडे यांच्यासोबत बैठक घेऊन सामूहिकपणे आखले. या कटाचा भांडाफोड दोन आरोपींनी स्वतः कबूल केल्याने झाला, ज्यातील एका आरोपी गरुडचा व्हिडिओ समोर आला असून त्यात धनंजय मुंडे आणि अमोल कोणे यांच्यासोबत परळी येथे बैठक झाल्याचे स्पष्टपणे नमूद केले आहे. धनंजय मुंडे यांनी या आरोपांना उत्तर म्हणून नार्कोटेस्टचे आवाहन दिले, ज्यावर मनोज जरांगे पाटील यांनी त्वरित प्रतिसाद देत जालना जिल्ह्यातील पोलीस अधीक्षकांकडे नार्कोटेस्टसाठी अर्ज दाखल केला, परंतु अद्याप त्यावर कोणतेही उत्तर आलेले नाही. मनोज जरांगे यांची ठाम भूमिका आहे की हे आरोप नव्हे तर सत्य असून ते स्वतः नीच वृत्तीचे नाहीत की कोणाच्या जीवावर उठतील. त्यांचे वैर राजकीय किंवा सामाजिक नसून मराठा समाज शांत राहावा, मोर्चे बंद किंवा रास्ता रोको करू नये आणि फक्त 5-10 जणांनी अधिकाऱ्यांकडे मागण्या मांडाव्यात असे आवाहन त्यांनी केले आहे. नार्कोटेस्टबाबत अर्ज धनंजय मुंडे यांच्या आवाहनानंतर लगेच दाखल करण्यात आला. मुख्यमंत्र्यांना व्हिडिओ आणि फोनद्वारे गृहमंत्रालयाने आदेश काढावा किंवा कोर्टात जावे अशी सूचना दिली गेली असून जालना एसपीकडेही अर्ज सादर करण्यात आला. मनोज जरांगे यांनी पळायचे कशाला, अस्सल रक्त असल्यास पळणार नाही, नार्कोटेस्ट होऊ दी, दोषी कोणते समोर येईल, जात कोणतीही असो, मराठा, ओबीसी, दलित किंवा मुस्लिम समोरासमोर होईल असे खुलेआम आवाहन दिले असून सरकार आणि पोलीस प्रशासन पळू शकत नाहीत. जालना एसपी कोणीही असो, आमदार किंवा मंत्री, चौकशीत ओढतील आणि सत्य बाहेर काढतील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पुराव्यांच्या बाबतीत पत्रकार परिषदेत ऑडिओ व्हिडिओ दाखवले गेले. गरुडचा व्हिडिओ धनंजय मुंडे यांच्यासोबत बैठक आणि परळीला गाडी नेल्याचे सांगतो. दोन आरोपी सध्या तुरुंगात असून त्यांच्याकडे महाराष्ट्रातील अनेक नेते, मराठा, ओबीसी, मंत्री, आमदार, खासदार यांची माहिती असल्याने धनंजय मुंडेपासून देवेंद्र फडणवीसांपर्यंत डाव रचले असतील तर चौकशी करावी अशी मागणी आहे. नवीन व्हिडिओ दादा गरुडने धनंजय देशमुखांना 20 कोटींची ऑफर दिल्याचे सांगितले असून ते आले नाहीत. ऑफर जाधव नावाच्या म्हणजे धनंजय मुंडे यांच्या बॉडीगार्डचा असावा या व्यक्तीकडून आली असून त्याची चौकशी आणि अटक करावी. तसेच बीड जिल्ह्यातील धनंजय मुंडे यांचा एक कार्यकर्ता किंवा पीए अंतरवाल्यातील लोकांना पैसे देणे आणि 50-100 लोकांना हे सत्य माहिती असल्याने मोठे खुलासे अपेक्षित आहेत. समाजाला शांततेचे आवाहन करताना मराठा समाज बंद, मोर्चे किंवा रास्ता रोको करू नये, मनोज जरांगे एकटे लढतील आणि राज्यातील कोणत्याही कोपऱ्यातील मराठ्यांना अडचण आली तर धावून जातील असे सांगितले असून धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आक्रमक नसले तरी सत्य समजल्याने चुणूक लागली आणि ओबीसी आडून लपण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बीडमधील शिरूर कासार बंद पाळू नये, कारण सत्य महाराष्ट्र पुढे येईल. इतर मुद्द्यात धनंजय मुंडे यांची पत्रकार परिषद पाळण्यासारखी वाटली. आरोपी त्यांच्यासोबत बोलतात, बसतात, फोन मुंबई, पुणे, परळीला लगेच उचलतात. छगन भुजबळांसारखे विरोधक असते तर आरोप केले असते. मागील प्रकरणे संतोष देशमुख, महादेव मुंडे, बापू आंधळे, रामकृष्ण बांगर, दिगोळे मारवाडी जैन पदाधिकारी यांना धनंजय मुंडे यांच्याशी जोडले जातात. शरद पवारांच्या नगरपरिषद निवडणुकीत मूळ ओबीसींना प्राधान्य आणि नंतर मराठा, कुणबी, ओबीसी असं स्टेटमेंटला मनोज जरांगे यांनी चांगला निर्णय असेल तर हरकत नाही.
आरक्षण समाजाच्या शिक्षण, नोकरी योजनांसाठी असून राजकीय फायदा महत्त्वाचा नाही असे म्हटले. स्वतःची तयारी दाखवताना समाजासाठी घरदार सोडले, रक्त सांडण्याला तयार, 6-7 कोटी मराठ्यांचा लेकरू असून मागे हटणार नाहीत, मरण आले तरी चालेल. पुढे धनंजय मुंडे नार्कोटेस्टसाठी अर्ज देतील का, चौकशी होईल का हे पाहावे लागेल. सत्य झाकले तर सरकारची बदनामी होईल. अजित पवार, देवेंद्र फडणवीसांना छोट्या झुरळासाठी मोठा पक्ष खराब करू नका असे सावध केले असून जनतेच्या कोर्टात धनंजय मुंडे यांनी सुपारी दिल्याचे सिद्ध झाले आहे. न्याय मिळाला नाही तर मराठा स्वतः न्याय घेतील. ही माहिती मनोज.